मुंबईतील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील होर्डिंगचा महापालिकेने सर्व्हे करावा अशी मागणी भारतीय जैन संघटनेनं केली आहे.
मुंबईतील घाटकोपर वडाळा इथं होर्डिंगची दुर्घटना घडली. होर्डिंग कोसळले, विशेषतः पेट्रोल पंपावर. यामध्ये 14 लोकांना जीव गमवावा लागला तर 88 लोक जखमी झाले. विशेष म्हणजे होर्डिंग एजन्सीवाला फरार झाला. यामध्ये अनेक वाहनांची मोडतोड झाली. या दुर्घटनेला जबाबदार कोण? याच धर्तीवर सोलापुरात अनेक ठिकाणी होर्डिंग्ज आहेत. ते कायदेशीर आहेत का, तसंच ते मजबूत आहेत का, त्याचा सर्व्हे कुणाकडं आहे हे पाहणंही गरजेचं आहे. सोलापुरातील होर्डिंग्ज बरेच मोठे आहेत, तसंच बऱ्याच ठिकाणी भर चौकात आहेत. परंतु सोलापुरातील वाहतूक बघता ते होर्डिंग्ज मजबूत आहेत का? अशा वादळामध्ये होर्डिंग्ज पडणार नाहीत, नागरिकांचं नुकसान होणार नाही, नागरिकांचा जीव धोक्यात असून याकडं महापालिका लक्ष देईल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. महापालिकेनं या होर्डिंगचा सर्व्हे करावा. विशेषतः सोलापूरच्या पेट्रोल पंपावर मोठमोठे होर्डिंग्ज आहेत, याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे, अशी मागणी भारतीय जैन संघटनेकडून करण्यात आली. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय सदस्य केतन शहा, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे, जिल्हा सदस्य विक्रांत बशेट्टी, सदस्य ओम पाटील यांची उपस्थिती होती.
अनेक होर्डिंग सोलापुरात चालू आहेत, मॅक्झिमम असतील अधिकृत, पण काही अनधिकृत होर्डिंगसुद्धा आहेत आणि त्याच्यावरसुद्धा जे डिजिटल प्रिंट करून देतात त्याच्यावरसुद्धा त्याच्यावर स्ट्रक्चरचं नंबर, मालकाचं नाव आणि त्याचं जे परवानगी घेतलेली आहे त्याचा नंबर टाकणं गरजेचं आहे. हे जर केलं तर ऑटोमॅटिक आळा बसेल. प्रत्येकाला जाहिरात करायचा आणि त्याची जाहिरातीचा खर्च भूमी मालमत्ताला मिळाला पाहिजे आहे. जास्तीत जास्त उत्पन्न महानगरपालिकेला व्हायला पाहिजे, पण ते सुद्धा व्यवस्थित होऊन कायद्याने झालं तर सोलापुरातसुद्धा अशी घटना होणार नाही. सोलापुरात काय संपूर्ण महाराष्ट्रातसुद्धा निष्पाप लोकं मेली जाणार नाही याची खबरदारी शासनाने घेतली पाहिजे. म्हणून आम्ही एक जागरूक नागरिक म्हणून काल निवेदन आम्ही लोकरे साहेबांना दिलेलं आहे आणि त्यांनी आज ताबडतोब मिटिंग लावलेली आहे. पोलीस कमिशनर साहेबांनी सुद्धा ताबडतोब मिटिंग लावून सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आपल्याकडे ही घटना घडू नये याचं प्रिकॉशन म्हणून आपण सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावं असं आमची इच्छा आहे.